अभियान राबवले आहे, त्यामध्ये अनेक लोकांनी सुद्धा या ठिकाणी स्वच्छतेत सहभागी झालेले आहे. तर त्यामागे तुम्ही ताईसाहेबांना कशा पद्धतीने सपोर्ट केला?
आम्ही आमचे कामगार लावून त्यांना मॅडमला ज्यांना कॉल आला होता मॅडमचा आम्हाला स्वच्छता अभियान घ्यायचं आहे म्हणून, तर त्यांनी कॉलनंतर आम्हाला सांगितलं की 9चा वेळ आहे. त्या वेळेनुसार आम्ही आमचे महानगरपालिकेच्या वतीने जेवढं काही सहकार्य करता आलं त्यांना आम्ही सहकार्य केलेलं आहे.
आहे त्याच्यावर ही पत्रिका आली आणि कीर्तिताई आणि कमलताई गवई सकाळी आल्या. सगळ्या याच्यामध्ये ते अभियान सुरुवात झालं. एक स्वच्छता अभियानाचा शुभारंभ झाला असं आम्ही म्हणतो. आमचा परिसर स्वच्छच आहे, स्वच्छ आणि सुंदरच आहे, पण आणखी सुंदर स्वच्छ करता येईल असा आम्हाला विश्वास आहे.
नक्कीच आईसाहेबांनी सांगितलं की इथे सगळे माझे मुलं असतात, मी त्यांना स्वच्छतेसाठी कुठल्या प्रकारचं प्रेरित न करता ते स्वतः या ठिकाणी सहभागी झाले, तर त्याबद्दल काय सांगाल?
हा त्यांचा म्हणजे मोठेपणा आहे का आम्हाला त्यांना मोठेपणा दिला. तसं आज ह्या परिसरमध्ये सुरुवात झालेली आहे त्यांच्या माध्यमातून, कमलताई गवई, कीर्तिताई यांच्या माध्यमातून ह्या परिसरमध्ये जे <clears throat> साफसफाई अभियान राबवलं गेलं त्याच्यातनी आम्ही सर्व कॉलनीतले लोक सर्व मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालो आणि असे सतत हे कार्यक्रम राबवण्यात यावं असे आमचे.
नक्कीच भारतामध्ये स्वच्छता अभियानावर फार मोठ्या पद्धतीने मोहीम राबवलेली आहे. तर आज सुद्धा अमरावतीमध्ये स्वच्छ अभियानासाठी कीर्तिताईच्या माध्यमातून मोहीम राबवली जाते, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खूपच चांगली बाब आहे. भारतातली मोहीम हे अमरावतीमध्ये येऊन आपल्या एरियामध्ये आले आहे. त्याचाच पाठपुरावा करत ज्या संकल्प राबवला आहे त्याला आम्ही सर्वांनी सहकार्य करत खूप चांगला उपक्रम केला आहे. अपेक्षा करतो की दर महिन्यामध्ये हे असे उपक्रम होतील आणि स्वच्छ भारत अभियानाला एक प्रोत्साहन देऊन आपण एक त्यांचं जे सार्थ आहे तर एक आपलं कर्तव्य म्हणून जे आपण काम करतो की जसं घराची स्वच्छता सफाई करतो तशी आपल्या एरियाची साफसफाई प्रत्येक माणसाने एवढा पण ध्येय केलं की आपला एरिया आपण स्वच्छ ठेवायचा, निदान आपल्या घरचा समोरचं, तर हे संकल्प.